कल्याणमधील वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या पालकांचे मला फोन येतात, तसेच प्रत्यक्ष भेटून त्यांनी माझ्याकडं मागणी केलेली आहे की ताई, आमची मुलं शाळेत जात आहेत, कॉलेजमध्ये जात आहेत, पण ते सुरक्षित नाही आहेत. कारण शाळेच्या आवारामध्ये, कॉलेजच्या आवारामध्ये ड्रग्सचं सेवन करणारे गट गट असं गटागटाने ड्रग्सचं सेवन होत आहे. ड्रग्स घेतल्यानंतर ही मुलं त्यांच्या म्हणतात ना, एकदम त्यांची मती गुंग होते आणि त्याच्यामध्ये वाटेल ते भयंकर गुन्हे घडू शकतात. पोलीस प्रशासन असं म्हणत आहे की आम्ही त्यांच्यावर कारवाई करत आहोत, त्यांची धरपकड चालू आहे. परंतु नुसतं ड्रग्स घेणाऱ्यांना पकडून उपयोग नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की कल्याणमध्ये हे ड्रग्स येतो कुठून, ह्या मुलांना ड्रग्सची सप्लाय कुठून होते, कोण करते आणि याच्या मागचे धागेदोरे कोण आहेत. कल्याण परिमंडळाचे DCP म्हणत आहेत की आम्ही ह्याच्यावर योग्य ती कारवाई करत आहे, आम्ही या मुलांना पकडत आहोत. नुसतं मुलांना पकडून उपयोग नाही आहे. हे ड्रग्स कुठून येते, हे ड्रग्स पुरवणारे, याचे जे असलेले धागेदोरे, ह्यांचे आका हे पकडले गेले पाहिजेत आणि कल्याणच्या शाळेत जाणाऱ्या मुलामुलींचं आणि कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलामुलींचं जे भवितव्य आहे ते सुरक्षित राहिलं पाहिजे. त्यांना सुरक्षित भावनेने कॉलेजमध्ये जाता आलं पाहिजे. कारण जास्त करून कॉलेजच्या आणि शाळेच्या आवारामध्ये उघड उघड हे तरुण आज ड्रग्सचं सेवन करत आहे. यांना तर पकडाच, परंतु हे ड्रग्स कुठून येतंय, ह्याचे ड्रग्स माफिया कोण आहेत, ह्याचे पुरवठादार कोण आहेत, यांना कोणत्या राजकीय वरदहस्त आहे, त्याचा सगळा शोध घ्या आणि हे षडयंत्र थांबवा. कल्याणला नशामुक्त करण्यास पोलीस प्रशासनाने व राज्य प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, एवढंच माझं निवेदन आहे. नाहीतर मग पुढच्या काळात आम्हाला याविषयीसुद्धा आंदोलन छेडावं लागेल, कारण हा एक खूप मोठा सामाजिक गंभीर प्रश्न आहे.